शिवाजी विद्यापीठाचं नाव छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ असं करावं अशी मागणी काही संघटनांनी लावून धरली आहे. या मागणीला शाहू सेना या संघटनेनं विरोध दर्शवलाय. अठरा नोव्हेंबर एकोणीसशे बासष्ट रोजी शिवाजी विद्यापीठ स्थापन झालं. गेल्या साठ दशकांहून अधिक काळ आपल्या शिवाजी विद्यापीठाचं नाव घेताना रयतेचा राजा शिवाजी हा शब्द लाखो जनांच्या तोंडी रुळलाय. आता नामविस्तार झाला तर त्याचं इंग्लिश भाषेतील लघुरूप तयार होऊन मूळ नाव विस्मरणात जाण्याची भीती शाहू सेनेनं व्यक्त केली आहे. छत्रपती शाहू इन्स्टिट्यूट या मूळ नावाचं सायबर असं लघुरूप झालंय. त्याप्रमाणे छत्रपती प्रमिलाराजे रुग्णालयाचं सी पी आर, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसचं C S T, doctor Babasaheb Ambedkar technical युनिव्हर्सिटीचं बाटू अशी लघुरूपं प्रचलित झाली असून नामविस्तारानंतर विद्यापीठाचं नावसुद्धा विचित्र लघुरूप प्रचलित होऊन शिवछत्रपतींचा सन्मान होण्याऐवजी अवमान होईल असं शाहू सेनेचं म्हणणं आहे. सेनेच्या वतीनं कुलगुरू डॉक्टर दिगंबर शिर्के यांना निवेदन सादर करण्यात आलंय.
नामविस्ताराचा घाट काही लोक घालत आहेत. अ, छिंदम या व्यक्तीनं तत्कालीन राज्यपाल कोश्यारी, ब- कोरटकर, सोलापूरकर या लोकांनी शिवाजी महाराजांबद्दल अपमानकारक आणि अ, चुकीच्या गोष्टी अ, बोलल्यानंतर सुद्धा या लोकांनी कुठेही निषेध व्यक्त केला नाही आणि ही लोकं आज शिवप्रेम दाखवण्यासाठी सी एस एम युनिव्हर्सिटी असं नामकरण करावं असं त्यांचं म्हणणं आहे. या म्हणण्याला स्वाभिमानी कोल्हापूरकरांचा, शाहूप्रेमी आणि शिवाजी विद्यापीठ परिक्षेत्रातील तिन्ही जिल्ह्यातील विद्यार्थी यांचा कडाडून विरोध आहे आणि भविष्यात असा कुठला प्रयत्न प्रशासनाकडनं जर झाला तर आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन करू.
निवेदन सादर करताना अथर्व चौगुले, रोनक पोवार, ऋतुराज पाटील, करण कवठेकर, प्रणव तुपे, महेश हदिमणी, सुमेध कोरे, अजित साळुंखे, रोहित पवार, तेजस पाटील, जैद मुजावर आदी उपस्थित होते.